हॅलो फ्रेंड्स, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदात जावो. तर आज गुरुपौर्णिमा आहे. माझ्या सर्व स्वामी भक्तांना गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. आज आपल्या स्वामी भक्तांसाठी खूप मोठा दिवस आहे, तर सर्वांनी केंद्रात नक्की जा आणि स्वामींकडे काही मागू नका. फक्त स्वामींना सांगा की मी तुम्हाला गुरु केला आहे आणि मी तुमचा शिष्य आहे. बस, माझा शिष्य म्हणून स्वीकार करा, माझा सांभाळ करा. एवढंच स्वामींना तुम्हाला सांगायचं आहे. आज काहीही मागू नका, फक्त स्वामींचा आज आशीर्वाद घ्या. तर तुम्हाला थंबनेलवर कळलंच असेल आज मला तुमच्यासोबत काय शेअर करायचं. आज माझ्या घराला घरपण आलेलं आहे. देवघर घेतलेलं आहे मी, तेच तुम्हाला मला दाखवायचं आहे. आणि मेन थिंग म्हणजे काय की आज गुरुपौर्णिमा आहे आणि गुरुपौर्णिमेच्या शुभ मुहूर्तावर माझं देवघर आलं. म्हणजे खूप म्हणजे खूप वर्षांपासून माझं जे स्वप्न होतं ते पूर्ण झालं. कारण माझं जे देवघर होतं ते छोटं होतं आणि मला जसं हवं होतं तसं मला मिळतच नव्हतं देवघर. मला म्हणजे असं देवघर हवं होतं की म्हणजे असं वाटायला पाहिजे की देवघर आल्यानंतर स्वामी माझ्या घरी आले. तर आज गुरुपौर्णिमेच्या या शुभ मुहूर्तावर माझं देवघर आलं आणि स्वामी त्या रूपात माझ्या घरी आले. तर ते मी तुम्हाला दाखवेलच. तर त्याआधी आता मी आधी स्वामींचा अभिषेक करून घेते आणि नंतर तुम्हाला भेटते.
सगळ्यात आधी मी देव स्वच्छ करून घेतले, कारण दर गुरुवारी आपण देव स्वच्छ करायला हवा आणि आपलं देवघर आपण इतर वेळी एवढं पूसपास करत नाही, आपण गुरुवारी किंवा गुरुपौर्णिमेच्या दिवशी आवर्जून या गोष्टी कराव्या. आता देव धुवून झाल्यानंतर मी त्यांना स्वच्छ पुसून घेतलं, कारण मी आधीच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलेलं आहे की देव धुतल्यानंतर लगेच ते पुसले जायला पाहिजे. आता हा माझा खूप आवडीचा पार्ट आहे, स्वामींचा अभिषेक, तर तोच मी आता करून घेते. स्वामींचा अभिषेक करताना इतकं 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 सुंदर वाटतं, तुम्हाला काय सांगू. तर माझ्याकडे पंचामृत नव्हतं, म्हणजे दही आणायचं राहिलं, तर त्यामुळे मी पंचामृत बनवलं नाही. तर आता फक्त मी एक साध्या पाण्याने आणि दुधाने, कच्च्या दुधाने आणि त्यानंतर जो केशरयुक्त अष्टगंध मी नेहमी व्हिडिओमध्ये सांगत असते त्याचं पाणी करून मी त्याच्याने आता स्वामींचा अभिषेक करून घेते. म्हणजे आता आज स्वामींचा एकदम छान अभिषेक होऊन जाईल आणि खूप म्हणजे खूप भारी वाटणार आहे मला.
आता माझा स्वामींचा अभिषेक करून झाला आहे. तर बघा आपले स्वामी किती छान दिसत आहे. म्हणजे स्वामींची वेगळी मांडणी केलेली आहे मी. खूप छान वाटतं. असं नेहमी आपण देवघरातच स्वामींना ठेवतो, पण अशी इतर वेळेला आपण वेगळी मांडणी केली की खूप छान वाटतं. स्वामींचं आवडीचं पिवळं कापड, त्यावर स्वामी बघा किती छान शोभून दिसत आहे आपले. तर अशा पद्धतीने मी त्यांची मांडणी करून घेतली. आता स्वामींना त्यांचं आवडीचं जे आहे हिना अत्तर, ते आता मी स्वामींना लावून घेते. आपल्या आयुष्यात गुरुला महत्त्वाचे स्थान देण्यात आले आहे. गुरु आपल्याला अज्ञानाच्या अंधकारातून योग्य मार्ग दाखवतो, म्हणून आपण गुरुपौर्णिमा मोठ्या उत्साहाने साजरी करतो. गुरुपौर्णिमा हा दिवस आपल्या गुरूंना कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी साजरा केला जातो. या दिवशी आपल्याला आपली कृतज्ञता व्यक्त करायची असते आपल्या गुरुविषयी आणि जास्तीत जास्त आपल्या गुरुची सेवा करायची असते. आपल्या जीवनाला आकार आधार देणारा फक्त आणि फक्त गुरुच असतो. मातृऋण, पितृऋण आणि गुरूंचे ऋण कधीच फिटत नाही. आपला जन्म झाल्यानंतर आपल्याला अनेक गुरु भेटतात. सगळ्यात आधी आपले आईवडील, जे आपल्याला आपले पालनपोषण करतात, आपल्याला शिकवतात चांगल्या गोष्टी, आणि त्यानंतर आपल्या वर्गातले शिक्षक जे आपल्याला घडवतात, आणि त्यानंतर जेव्हा आपण संसारात पडतो, संसार आपल्यावर येतो, आपण मोठे होतो, त्यानंतर आपल्याला आपल्या गुरुची गरज असते. एक असा गुरु आपल्याला आपल्या आयुष्यात हवा असतो की ज्याच्या सानिध्यात राहून आपण कुठली गोष्ट करू शकतो. आपल्याला म्हणजे कुठलीही गोष्ट आपल्यावर हावी होऊ शकणार नाही, कुठलंही दुःख आपल्यावर येणार नाही. आपला गुरु आपल्या सगळ्या गोष्टींमधून म्हणजे तारून नेईल, अशा गुरुची आपल्याला खूप गरज असते. तर इथे मी स्वामींची आरती करून घेतली आणि आरती करताना मी काही म्हणजे दाखवलं नाही, म्हणजे व्हॉइस ओव्हर करते, कारण कसं आहे मग जर एवढी आरती मी तुम्हाला दाखवली असते, म्हणजे आज खूप जास्त आरत्या म्हणायच्या होत्या, तर त्यामुळे आरतीत खूप वेळ गेला असता आणि व्हिडिओही मोठा झाला असता. त्यामुळे मग मी एवढं काही दाखवलं नाही, शॉर्टमध्ये तुम्हाला दाखवून दिलं. तर हे बघा, हे असं आपलं देवघर आहे.
बघितलं का स्वामी किती सुंदर दिसत आहे. मी माझं नाही म्हणत, म्हणजे आपलं म्हणते, कारण हे आपलं देवघर आहे. जेवढं माझं आहे तेवढं तुमचंही आहे, नाही का? आता ज्यात लाईट असतो तसे ते ओमचे देवघर येतात. मी तसे बघितले होते बरेच, म्हणजे प्रत्येक शॉपमध्ये मला तेच दिसले, पण मला तसं नको होतं. मला म्हणजे स्वामींची प्रतिमा हवी होती बॅक साईडला आणि तिथे लाईट हवे होते. तर कोणीच बनवून द्यायला तयार नव्हतं, पण एका ठिकाणी मी विचारलं तर त्या दादांनी मला बनवून दिलं, पण म्हणजे खूप छान बनवून दिलं. म्हणजे मी त्यांना जसं सांगितलं आणि जसं मला हवं होतं तसं त्यांनी माझ्या मनाप्रमाणे बनवून दिलं. देवघर घेताना मी उंचच घेतला आहे पुढच्या दृष्टीने. आणि खाली कसं आहे, खाली एक कपाट आहे हे, तर या कपाटात कसं सगळ्या वस्तू म्हणजे बसून जातात माझ्या. इथे या वरच्या भागाला ड्रावर न करता मी एक असं ट्रेसारखं केलं. म्हणजे तुम्ही आता मगाशी बघितली असेल मी पूजा मांडली, तर मला असं काही वेगळ्याची पूजेची मांडणी असेल तर तीसुद्धा मांडता येते. आणि या ज्या पायऱ्या आहेत या पण बऱ्याच मोठ्या आहेत. आधी माझे देव बसत नव्हते, त्याच्या पायऱ्या थोड्या लहान होत्या, या मी मोठ्या करून घेतल्या, म्हणजे देव पण सुटसुटीत बसतात. आणि कलश मला खाली ठेवावा लागत होता, तर आता तो मला देवघरात ठेवता येतो. तर हे माझ्या घराजवळचं केंद्र आहे. बघा किती गर्दी आहे आज, गुरुपौर्णिमेमुळे खूप गर्दी आहे. तर मध्ये परमिशन नव्हती शूट करायला आणि मी दर्शनात इतकी मग्न झाले की काही शूट केलं नाही. तर तुम्हाला आजचा माझा व्हिडिओ कसा वाटला आणि माझं देवघर कसं वाटलं तुम्हाला माझं म्हणजे आपलं देवघर तुम्हाला कसं वाटलं मला नक्की सांगा. आणि जर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर मला नक्की सांगा. आणि जर आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.